Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. आणि आपलं स्वामी समर्थ या परिवारामध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. आपण सर्वच स्वामींची सेवा करतो आणि सर्वांनाच वाटतं की आपल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत. पण कधीकधी स्वामी महाराज आपली परीक्षा बघत असतात. त्यामुळे आपण कधीही स्वामींची सेवा करायला चुकायचं नाही किंवा आपली इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून स्वामींची सेवा सोडायची नाही. स्वामी महाराजांची आपण बाळा लेकरं आहोत, त्यामुळे स्वामी महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर नेहमी असते. आपल्यासाठी जे चांगलं आहे ते स्वामी महाराज नेहमीच आपल्यासाठी करत असतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विटाळ किंवा मासिक पाळी किंवा तेरवं वगैरे असल्यास स्वामी महाराज याविषयी काय बोलतात ते आज या या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, अक्कलकोटमध्ये स्वामींचा दररोज दरबार भरत असे. रोज लाखो स्वामी भक्त दर्शनासाठी अक्कलकोटमध्ये येत असत. स्वामींनी बावीस वर्ष अक्कलकोटमध्ये वास्तव्य केले आणि आपल्या या कारकिर्दीमध्ये स्वामींनी सोवळ्या ओवळ्याला कधीच महत्त्व दिले नाही. स्वामींना या सर्व गोष्टींचा अत्यंत चीड होती, खूप राग होता. मित्रांनो, स्वामींचा दरबार भरल्यावर अनेक भक्त स्वामीचरणी माथा ठेवून स्वामींचं दर्शन घेऊन स्वामींचा आशीर्वाद घेत असत. परंतु जर एखादी अडचण येत असलेली बाई गर्दीतून दूर बसून दूर बसून दर्शन घेत आहे असे दिसताच स्वामी स्वतः उठून त्या बाईकडे जात आणि तिला आपल्या हाताने प्रसाद भरवत असत. विटाळ शी या सम शब्दाचा स्वामींना खूप राग होता. स्वामी म्हणत की बाई ही आई आहे आणि आई कधीच विटाळ असू शकत नाही. तुम्ही सगळे हरामखोर आहात, जिने जन्म दिला तिलाच घरातून बाहेर बसवता, असे शब्द स्वामी आपल्या भक्तांना ऐकवत असत. मित्रांनो, स्वामींना या अशा सर्व गोष्टींचा प्रचंड राग होता. या संदर्भातील एक गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. तर मित्रांनो, स्वामी स्वामी भक्त चोळप्पा महाराज आपल्या सर्वांना माहितीच आहेत. तर गोष्ट अशी आहे की एकदा चोळप्पा महाराजांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची महापूजा करण्याचा संकल्प केला होता. रीतीप्रमाणे चोळप्पा महाराज पूजेसाठी स्वामींची परवानगी घ्यावी म्हणून मठामध्ये पोहोचले. स्वामींना चोळप्पा यांनी नमस्कार केला आणि नम्रपणे आपल्या संकल्पाबद्दल सर्व काही सा स्वामींना सांगितले आणि स्वामींची परवानगी मागितली. चोळप्पा महाराजांचे बोलणे ऐकून स्वामीसुद्धा खुश झाले आणि चोळप्पा महाराजांना म्हणाले की चोळ्या, सत्यनारायण घालतोस छान, पण प्रसादाचं जेवण मात्र मी आणेल. चोळप्पा स्वामींचं बोलणं ऐकून खूप खुश झाले. स्वामी सो चोळप्पांनी स्वामींची शब्द ऐकले आणि प्रसन्न मनाने ते घरी परतले. त्यानंतर त्यांनी आपल्या कुटुंबाशी चर्चा करून पुढील महिन्यातील योग्य मुहूर्त पूजेसाठी ठरविला. पूजेची यथासांग तयारी करण्यामध्ये चोळप्पाचं संपूर्ण कुटुंब गुंतून गेले. त्यानंतर पूजेचा दिवस उजाडला. प्रसादाची काहीच तयारी करायची नाही म्हणून चोळप्पा महाराजांची अस्वस्थ होती. परंतु साक्षात स्वामी प्रसाद आणणार म्हटल्यावर प्रश्नच नव्हता. मित्रांनो, अक्कलकोटमध्ये साळीकर हे स्वामी भक्त होते. पूजेच्या बरोबर तेरा दिवस अगोदर साळीकरांचे वडील वारले होते आणि पूजेच्या दिवशी त्यांचे तेरावे होते. इकडे स्वामींना तेराव्याचं जेवण इकडं स्वामींना तेराव्याचं जेवण कसं बोलवायचं म्हणून साळीकर द्विधा मनस्थितीत होते. तर दुसरीकडे चोळप्पा महाराजांची पूजा संपत आली होती. हे पाहून स्वामींनी आपल्या एका भक्ताला पाठवून साळीकरांकडून तेराव्याचं जेवण मागवून घेतलं. ते जेवण घेऊन स्वामी स्वतः सत्यनारायणाच्या पूजेला स्वामींनी तेराव्याचा प्रसाद दाखवला आणि सर्वांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी दिला. सगळे मोकाटपणे जेवले. स्वामीपुढे बोलायची कोणाची हिंमत झाली नाही. मित्रांनो, अशी सोवळ्या ओवळ्याची आणखी एक गोष्ट ऐकूयात. मित्रांनो, राधा तसबेकर नावाची स्वामी एक भक्तीन होती. एके दिवशी तिच्या मनामध्ये गुरुचरित्र सप्ताह मांडण्याची तीव्र इच्छा उत्पन्न झाली. मग ती उद्यापासून सुरुवात करावी असं तिने विचार केला. परंतु तिच्यासमोर दोन अडचणी होत्या. एक म्हणजे दुसऱ्या दिवशी अमावस्या होती आणि दुसरी म्हणजे तिची मासिक पाळीसुद्धा त्याच आठवड्यात होती. त्यामुळे काय करावे हे अशा संभ्रमात राधा पडली होती. आता काय करावे, यावर काय उपाय करावा असे म्हणून ती विचार करत होती. शेवटी तिने स्वतः जाऊन स्वामींना विचारायचं ठरवलं आणि स्वामींकडे पोहोचली. मठामध्ये गेल्यावर स्वामींना नमस्कार करून काही विचारायच्या आतच स्वामी तिच्यावर गरजले. राधे, ही अडचण, अमावस्या हे सगळं तुमच्या लोकांसाठी, आम्हाला याचे काही नाही. आमच्याकडे बघ, सगळे कसं स्वच्छ आणि लखलखीत. जा गुरुचरित्र वाच. आणि हो, वाचण्याअगोदर माझ्यासाठी एक पे माझ्यासाठी एक पेलाभर दूध ठेवायला विसरू नकोस. आणि वाचून झालं की ते दूध पिऊन टाक. अडचण बिडचण कुछ नहीं, जाओ इधर से.
स्वामींचा उपदेश ऐकल्यावर राधा तिथून निघून गेली. त्यानंतर स्वामींनी सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्र मांडले. एक रोज पेलाभर दूधसुद्धा ठेवले. तिचा सप्ताह सुरळीत पार पडला आणि उद्यापनाच्या दोन दिवसानंतर तिची मासिक पाळी सुरू झाली. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींनी सुद्धा सोवळे ओवळे, विटाळ ह्या सर्व गोष्टींचा प्रचंड राग होता आणि म्हणूनच स्वामी अनेक लीला दाखवून भक्तांच्या मनात असलेला अंधविश्वास, अंधश्रद्धा धुडकावून लावत होते. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना मार्गदर्शन करताना अशा प्रकारच्या अंधश्रद्धेवरच प्रहार केला. या कलियुगामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे तत्व हे ते जाणून होते. म्हणूनच त्यांनी आपल्या रंजल्या गांजल्या भक्तांसाठी चमत्कार केले. परंतु प्रामुख्यानं त्यांचा बळ भ म्हणजे भर होता समाज कल्याण आणि समाजातून अंधश्रद्धा दूर व्हावी. समाज प्रबोधनावर बकऱ्यांचा, कोंबड्यांचा बळी देऊन देवाला प्रसन्न करणे त्यांना अजिबात मान्य नव्हते. कुणी खेळण्यासाठी किंवा मनोरंजनासाठी जरी हातात पत्ते घेतले तरी ते तरी त्यांना ते सहन होत नसत. दगडाला शेंदूर फासून गोरगरिबांना फसवण्याचा तर त्यांनी नेहमी धिक्कार केला. एकदा तर अशा शेंदूर फासून देव बनवलेल्या याच्यावर त्यांनी ते धुडकावून लावला. असे आपले स्वामी अंधश्रद्धेवर नेहमीच प्रहार करत राहिले. म्हणून मित्रांनो, श्रद्धा आणि विश्वास हे भक्तीचे दोन रूपे आहेत. किंबहुना भक्तीमध्येच श्रद्धा आणि विश्वास हे दोन रंग मिसळलेले आहेत. परंतु भक्ती आणि श्रद्धा, विश्वास आणि अंधश्रद्धा याच्यातील सीमारेषा अतिशय पुसट आहे. म्हणून आपली श्रद्धा किंवा आपली श्रद्धा कशी अंधश्रद्धेमध्ये बदलते हे सुद्धा लक्षात येत नाही. म्हणून म्हणतात ना, श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा असू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, अशा ह्या ही माहिती आपल्याला नक्की आवडली असेल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सगळ्यांना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.